नमस्कार, Janhavi's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मी नाश्त्यासाठी कांद्याचा पराठा बनवणार आहे, ओनियन पराठा. त्यासाठी मी या ठिकाणी दोन वाटी कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर, फोडणीसाठी कढीपत्ता. तर फोडणी देऊन घेऊयात आपण याला. आता तेल एक चमचा घ्यायचा. या ठिकाणी मी हिरवी मिरची, आलं लसूण, जिरे पेस्ट केलेली आहे. हळद थोडीशी टाकून घ्यायची, मिरची पावडर अर्धा चमचा, कढीपत्ता परतून घ्यायचा थोडासा. आता या सर्व मसाल्यामध्ये कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. कांदा छान परतला आहे. आता हा हे साहित्य काढून एका ताटात काढून थंड करायला ठेवायचं आणि नंतर गव्हाच्या पिठात मळून घ्यायचं आहे. मसाला थंड होईपर्यंत मी मटकीची उसळ बनवणार आहे पराठ्यासोबत खाण्यासाठी. तेल गरम झाले, जिरे मोहरी टाकून घ्यायची. अद्रक लसूण जिरे पेस्ट, हळद थोडीशी टाकून घ्यायची, मिरची पावडर, कोथिंबीर. कांदा छान भाजून घ्यायचा. तुम्ही कोणतीही उसळ बनव बनवण्यासाठी कांदा जास्त प्रमाण वापरायचं कांद्याचं, त्यामुळे छान टेस्ट लागते उसळीला. कांदा छान परतला आहे. आता मटकी टाकून घ्यायची यामध्ये, मीठ टाकून घ्यायचं थोडंसं चवीनुसार. मटकीची उसळ तयार आहे. हा कांद्याचा मसाला पण थंड झाला आहे. आता पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतले मी या ठिकाणी. यात मसाला सर्व टाकून घ्यायचा. थोडंसं पीठ मळताना यामध्ये पण मीठ टाकून घेणार आहे मी. आणि आता हे मळून घ्यायचं. या ठिकाणी पराठे बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता पराठे लाटून घेणार आहे. मोबाईलचं स्टँड अजून मला आणायचं आहे, त्यामुळे मी आता सध्या तरी स्वतःच एका हाताने मोबाईल पकडून व्हिडिओ शूट करत आहे. सुरुवातीला सुट्टीच्या दिवसात माझ्या मुलीनीच व्हिडिओ शूट करत होते, पण आत्ता तिची शाळा सुरू आहे, ती दहावीला आहे, त्यामुळे मला शूट करावं लागते.
सुरुवातीला मला व्हिडिओ कसा शूट करायचा, एडिट कसा करायचा आणि त्यानंतर यूट्यूबला डाउनलोड कसा करायचा ह्या या गोष्टी मला माहीत नव्हत्या. पण आत्ता ह्या एक महिना झालं मी स्वतः सगळ्या गोष्टी करते आणि यूट्यूबला व्हिडिओ डाउनलोड करते. या सगळ्या गोष्टी मी शिकली आहे आत्ता. कोणतंही काम सोपं किंवा अवघड नसतं, फक्त ते मनापासून सातत्याने होत जातं काम. आपण स्वतःला सतत जर नवीन गोष्टी, नवीन काम करण्यात आत्मसात करून घेतलं तर आपल्या मेंदूला चालना मिळते आणि अजून नवीन गोष्टी आपण शिकत जातो. तुम्ही कोणतेही नवीन काम जर शिकत असताना सुरुवातीला जर निगेटिव्ह विचार केला की मला हे जमेल का, मला जमणार नाही, हे काम खूप अवघड आहे, मी नाही करू शकणार, तर तुम्ही ते काम करू शकणार नाही. पण जर तुम्ही ते काम मनापासून करण्याचा प्रयत्न केला की नाही मला हे काम करायचं आहे, शिकायचं आहे, तर तुम्ही नक्कीच एक दिवस त्या कामात यशस्वी होचाल. तर छान तुमच्याशी गप्पा मारत मारत या ठिकाणी कांद्याचा पराठा, ओनियन पराठा आणि मटकीची उसळ तयार आहे. तर एकदा नक्की व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.